नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका मॅचबद्दल सांगणार आहे जी मॅच होती भारत विरुद्ध वेस्ट इंडिज आणि त्यात एका भारतीय गोलंदाजाने चक्क 9 बळी घेतले आणि ते सुद्धा वेस्ट इंडिजच्या पहिल्या डावात. एखाद्या फिरकी गोलंदाजाने पहिल्या डावात पहिल्या दिवशी वेस्ट इंडिजसारख्या बलाढ्य संघाच्या 9 विकेट्स घेणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्याने स्वतःपुरता इतिहास रचला, पण भारताला तो विजय मिळवून देऊ शकला नाही. पण ती गोलंदाजी ही विक्रमी होती. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri तुमचं Cricket with Dwarkanath Sanzgiri ह्या स्टोरी टेलच्या कार्यक्रमात स्वागत करतो. अलीकडेच आपण एक टेस्ट मॅच पाहिली मुंबईला. यामध्ये एका न्यूझीलंडच्या फिरकी गोलंदाजाने चक्क 10 विकेट्स घेतल्या, 10 पैकी 10 एका डावामध्ये कसोटीच्या. त्याचं नाव एजाज पटेल. हा पराक्रम गाजवणारे फक्त आणखीन 2 माणसं क्रिकेटच्या इतिहासात आहेत. एक जिम लेकर आणि दुसरा अर्थातच आपला कुंबळे. पण अनेक गोलंदाजांनी 9 विकेट्स घेतलेले आहेत आणि भारतात असे 3 गोलंदाज आहेत. त्यातल्या एका गोलंदाजाच्या कामगिरीबद्दल मी सांगणार आहे. ती मॅच होती भारत विरुद्ध वेस्ट इंडिज, जागा होती कानपूर, साल 1958. 9 विकेट्स त्यांनी मॅचच्या पहिल्या दिवशी घेतल्या. दुर्दैवाने तो मॅच जिंकून देऊ शकला नाही. भारतीय संघ ती मॅच हरला. पण तो परफॉर्मन्स हा भारतामधला सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स त्यावेळी होता. परवा वानखेडे स्टेडियमला काय धमाल आली.
Sample complete. Ready to continue?